नमस्ते, आज मी फ्लावरचे मंचुरियन बनवते. हा एवढा मोठा फ्लावर आणलाय. आता ही वरती घाण लागली ती आपण धुवून निघणार आहे. तर आता मी त्याचे काप करून घेते. फ्लावर आपण हे बघा असे काप करून घेतले, जास्त मोठे पण नाही केले, जास्त छोटे पण नाही केले. आता इथे मी गरम पाणी करायला ठेवलं, त्याच्यात थोडं आपण मीठ टाकूया. त्याला एक उकळी आणून द्यायची, कारण का त्याचा उग्रसपणा निघून जाईल, म्हणजे मुलं छान खातात. एक उकळी पण आली आणि ह्याचा उग्रसपणा पण निघून गेला. आता आपण त्याला गाळून काढूया. ह्याच्यातलं पाणी काढून घेतलंय बघा. आता हे पीठ कसलं आहे, एक वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी तांदळाचं पीठ हे मिक्स करून घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं लाल तिखट. आता ह्याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं. हे एवढं पातळ बॅटर त्याचं तयार करायचं ना, आपण भजीचं करतो ना तसं. हे बघा, गुटल्या सगळ्या मोडलेल्या आहेत आणि गुटल्या ठेवायच्या नाही आहेत. आता आपण हे फ्लावरचे जे तुकडे करून घेतलेत ना, शिजवून घेतलेत ना, ते पीठ तेल बघायचं तापलंय काय ते. आवाज बघा त्याचा किती येतोय, तो कडकडीत नुसता, कारण तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकलंय ना, त्याच्याने मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात ती. नुसती जर तुम्हाला भजी करून खायची असली तर ती त्याचं मी सांगते काय करायचं ते. तर इथे मी दुसरी एक कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालायचं आहे. आता इथे तेल पण तापलंय. आता इथे आपल्याला लसूण टाकायचे, बारीक लसूण करून घेतले, आल्याचे थोडेसे तुकडे, हिरवी मिरची 1 ते 2 मुलांना द्यायचं आहे ना. मिरची चांगली परतू द्या. लसूण चांगली परतली की मग कांदा टाका. मस्त वास आला लसणाचा. लसूण पण परतली तर कांदा घालूया.
काळी मिरी. गॅस मोठा ठेवूनच सगळं हे आपल्याला करायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, कारण सॉसमध्ये मीठ असणार. थोडंसं लाल तिखट. आणि आता आपल्याला सॉस घालायचं. आता हे सॉस वगैरे टाकताना थोडं बारीक करायचं गॅस. आणि सॉस टाकला की परत मोठा करायचं. आता मी सॉस टाकून घेते. हे व्हाईट व्हिनेगर चमचाभर, ग्रीन चिली, रेड चिली आणि सोया सॉस. सोया सॉस जास्त नाही घालायचा. आणि टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस 2 चमचे तरी घालायचा. आता गॅस मोठा करायचा. चांगलं परतून घ्यायचं. आता इथे मी 1 चमचा मैदा घेतलाय आणि त्याच्यात 3 ते 4 चमचे पाणी टाकून त्याचा घोळ करायचा आहे आपल्याला तयार. आता याच्यात आपल्याला हॉटेलसारखं पाहिजे असेल तर आपण काश्मीरी लाल मिरची तरी टाकायची, नाही तर खायचा रंग तरी टाकायचा. मी आता इथं 2 ते 3 थेंब टाकते फक्त. म्हणजे सेम आपल्याला अगदी हॉटेलसारखा कलर येईल त्याला. आता इथं ही मी मैद्याची आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केली, ती टाकते. गॅस एकदम फुल. शिमला मिरची आणि इथे मी थोडीशी कोबी कापून घेतलेली आहे, लांबट अशी कोबी कापून घेतली, तर ती टाकूया. आता ही आपण फ्लावरची जी भजी करून घेतले ती टाकूया. आता मिक्स करूया. गॅस आता बारीक करायचा, नाही तर आपले हे बॅटर ना काळं पडेल.
हो.
कलर बघा किती छान आलाय त्याला, अगदी हॉटेलसारखा. चांगलं हलवून घ्यायचं. वास पण इतका छान आलाय ना की अगदी भूक नसेल तरी माणूस खाईल ते. हे बघा किती छान वाटते. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. फ्लावरचे मंचुरियन कसे केले, रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.